जटायूची कथा. रामायणात जटायू हा एक महान गरुड पक्षी होता. तो राजा दशरथाचा जुना मित्र होता आणि अत्यंत बलवान व शूर होता. जेव्हा रावणाने सीतेचे अपहरण केले आणि आपली पुष्पक विमानात बसवून लंकेकडे निघाला, तेव्हा वाटेत जटायूने ते दृश्य पाहिले. त्याला लगेच कळले की ही सीतेची जबरदस्तीने नेलेली घटना आहे. जटायूने रावणाला थांबवले आणि सांगितले, हे अधर्मी राक्षसा, मी दशरथाचा मित्र आहे. तुला सीतेला घेऊन जाण्याचा अधिकार नाही. रामाचा शत्रू होऊ नकोस. रावणाने त्याची थट्टा केली आणि पुढे निघाला. पण जटायूने वीरतेने त्याच्यावर हल्ला केला. त्याने आपले तीक्ष्ण नखांनी रावणाच्या रथाची दोरी कापली, घोड्यांना जखमी केले आणि रावणाशी प्रचंड युद्ध केले. बराच वेळ लढा देऊनही शेवटी रावणाने आपल्या शक्तीने जटायूचे पंख कापले. जटायू जमिनीवर कोसळला. तो मरणासन्न अवस्थेत होता, पण तरीही त्याने रामाचे नाव घेत सीतेचे रक्षण करण्याचा प्रयत्न सोडला नाही. नंतर जेव्हा राम आणि लक्ष्मण सीतेचा शोध घेत फिरत होते, तेव्हा त्यांना जखमी जटायू आढळला. त्याने शेवटचा श्वास घेण्याआधी रामाला सगळी घटना सांगितली. रावण सीतेला दक्षिणेकडे घेऊन गेला आहे. रामाने त्याला आपल्या वडिलांसमान मानले आणि म्हणाला, जटायू, तू आमच्या पित्याप्रमाणे आहेस. तुझा मृत्यू म्हणजे माझ्या पित्याचा मृत्यूच आहे. रामाने जटायूचे अंतिम संस्कार स्वतः केले. या कथेतून शिकवण, अन्यायाविरुद्ध लढणे हेच खरे धर्म आहे. जटायूसारखी निष्ठा आणि शौर्य अमर होते.